महाराष्ट्रामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना जवळपास सात आठ वर्ष होते. सरकारच्या माध्यमातून या निवडणुका बऱ्याच ठिकाणी लांबवल्या गेल्या, वेगवेगळ्या कारणं दाखवले गेले आणि येणाऱ्या पंधरा तारखेला आता हे मतदान होणार आहे. मग असे साऱ्या वक्त्यांनी आपल्याला सांगितलंय मतदानाच्या दृष्टिकोनातून किती महत्व आहे. लोकशाही मूल्यांमध्ये, लोकशाही तत्वामध्ये बसणारी ही निवडणूक सर्वसामान्य माणसाचा हा अंतिम अधिकार आहे. लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता शेवटचं मतदान जे आहे ते महानगरपालिकेसाठी आहे.
आता शेवटचं मतदान जे आहे ते महानगरपालिकेसाठी आहे.
यानंतर पाच वर्ष तुम्हाला कोणत्याही निवडणुकीला मतदानाला सामोरं जायचं नाही.
यानंतर पाच वर्ष तुम्हाला कोणत्याही निवडणुकीला मतदानाला सामोरं जायचं नाही.
महानगरपालिका ही निवडणूक अशी आहे की लोकसभेपेक्षा, विधानसभेपेक्षा आपल्याला अत्यंत जवळची आहे.
महानगरपालिका ही निवडणूक अशी आहे की लोकसभेपेक्षा.
लोकसभेमध्ये खासदार आपले प्रश्न मांडता येईल, विधानसभेमध्ये आमदार आपले प्रश्न मांडता येईल, पण आपल्या जवळच्या प्रश्न जे आहे, गटारींचे प्रश्न असतील, पथदिव्यांचे प्रश्न असतील, आरोग्याच्या समस्या असतील, अनेक प्रश्न जे आपल्या घराजवळचे आहेत ते मांडणं ते फक्त महानगरपालिकेमध्ये शक्य होतं. नाथाभाऊ आमदार आहे, विधानसभेत नाही मांडू शकत किंवा मांडता येतं पण मांडता येणार नाही, कारण त्याला काहीतरी मर्यादा असतात की आमच्या घरची गटार साफ केली नाही, हे काही विधानसभेत मांडण्याचा विषय नाही आहे. माझ्या घरासमोरचे दिवे बंद आहे ते विधानसभेत मांडण्याचा विषय नाही आहे, तो महानगरपालिकेतच मांडावा लागणार आहे, तिथंच तो सुटावा लागणार आहे, त्यांना ते अधिकार आहे. माझा निवडणुका पार पडत असताना आपण पाहिलं तर या ठिकाणी सत्ता कुणाची गेली अनेक वर्ष, महायुतीची आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता या शहरामध्ये आहे. मागच्या कालखंडामध्ये सत्तावन्न नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या शहरामध्ये निवडून आले. नेहमी प्रचारामध्ये सांगतात की आमचं सरकार वर दिल्लीला आहे, आमचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आहे, आमचं सरकार खालपर्यंत आहे, खासदार आमचा, आमदार आमचा, मंत्री आमचा, पालकमंत्री आमचा, मुख्यमंत्री आमचा, उपमुख्यमंत्री आमचा. अरे पण हे तर मागच्या पाच दहा वर्षापासून आम्ही ऐकतच आलोय ना. दहा वर्षापूर्वी तुमची सत्ता होती, सत्तावन्न नगरसेवक तुमचे निवडून दिलेले होते, पण तुमचे नगरसेवक तुम्हाला सांभाळता आले नाही. सत्तावन्न पैकी सतरा पळून गेले, शिवसेनेकडे चालले गेले. तुम्हाला तुमच्या सांभाळता आले नाही आणि नंतर परत जे गेले होते त्यांना आता भाजपमध्ये आणलं. जळगाव शहरात राजकारण आपण कधी नव्हतं पाहिलं एवढं गढूळ आता या पाच वर्षामध्ये आपण आता या अलीकडच्या निवडणुकांमध्ये अनुभवलं. दिल्ली सत्ता, महाराष्ट्रात सत्ता, तर मग या विकासाच्या दृष्टिकोनात तुम्हाला अडवलं कोणी होतं? या पाच वर्षामध्ये काय विकास होऊ शकला नाही? पाच वर्षाच्या पूर्वी हे जे शब्द दिल्याचे पाहिजे, आश्वासने दिले तर आश्वासन आता देत आहे. तेच तुम्ही पाच वर्षापूर्वी सांगत होते, जळगावला आम्ही सिंगापूर सारखं शहर बनवू, जळगावला आम्ही इंडस्ट्री आणू, जळगावला आम्ही मोठा निधी देऊ. का नाही आणला? माझा माननीय मुख्यमंत्री येत आहे इथे आणि तेच शब्द वापरतायत, तेच तुम्हाला परत सांगतायत. आणि मी जळगाव शहरामध्ये गेले अनेक वर्ष या निवडणुकांमध्ये भाग घेत आलेलो आहे. अनेकदा निवडणुकीचं चित्र मी या ठिकाणी बदलवलेलं. आमच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीनं, नागरिकांच्या मदतीने शक्य झालेलं आहे. पण गेल्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणी महापौर वेगळा गेला असेल, म्हणजे डायरेक्ट महापौर के डी पाटलांच्या मदतीनं, आमच्या मदतीनं सर्वांनी झालं डायरेक्ट. अशा काही गोल्या झाल्या असतील. पण हे सारं करत असताना हे असं फोडाफोडीचं राजकारण मी पाहिलं नव्हतं. इतकं घाणेरडं राजकारण जे आज या जळगाव शहरामध्ये सुरू आहे हे तुम्ही अनुभवलं नव्हतं. हेच राजकारण चालायचं एकमेकांच्या समोर समोर पाहिजे. सुरेशदादा आहे समोर, नाथाभाऊ समोर आहे, निवडणूक व्हायच्या समोर, पण इतकं घाणेरडं, इतकं बैठक, तू बसून जा, हा बसून जा, त्याच्यासाठी दादागिरी केला, त्याच्यासाठी गुंडागर्दी करा, तू पंचवीस लाख घे, तू दहा लाख घे, तू दहा लाख घे, असे धंदे कधी झाले नव्हते. आता तर या ठिकाणी बारा बारा अकरा अकरा नगरसेवक या ठिकाणी बिनविरोध होत आहे, दबावाखाली होत आहे, सत्तेचा माज आणि मस्ती आहे. साम दाम दंड भेद जे काही वापरायचं असेल या गुंडागर्दीच्या माध्यमातून या ठिकाणी हे नगरसेवकांचे जे सीट बिनविरोध झालेले आहे ते गुंडागर्दीच्या माध्यमातून. सर्वसामान्य गोरगरीब माणसांना न्याय नाही, त्याला विकत घेण्याची भाषा सातत्यानं या महायुतीच्या माध्यमातून केली जात आहे. चिंता करू नका, आमच्याजवळ पैसे आहे. शेवटच्या दिवशी नाथाभाऊ किती भाषणं कर, संतोष भाऊ किती फिरतो, शेवटच्या दिवशी आम्ही चित्र बदलून टाकू, अशा स्वरूपाची भावना आणि गुर्मी यांच्या मनामध्ये. काय झालं? कोण नगरसेवक? शिवसेनेमध्ये उबाठामध्ये नगरसेवक घेतलाय.
ज्या नगरसेवकांनी आयुष्यभर भाजपला विरोध केला ते नगरसेवक भाजपमध्ये आणि त्यांनाच तिकीट दिले. ज्यांच्या विरुद्ध भाजपवाले ओरडले, आरोप केले, त्याच नगरसेवकांना आता तिकीट दिले. तुम्ही पाहिलं शेजारच्या वॉर्डामध्ये पाईप चोर, ज्यांच्यावर या सुरेश आमच्या भोळ्यांनी आमदार साहेबांनी आरोप केले विधानसभेमध्ये की हा माणूस पाईप चोरतोय, हे चोरलेले आहे, पुरावे दिले, उतारे दिले, सगळे ते सगळे त्यांनी दिले आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्या आमदार साहेबांनी केली, ज्यांनी त्याच्या विरुद्ध रस्त्यावरून आंदोलन केले. काय राजू मामा तुमचे क्यू करावीशी वाटते हो, त्याचाच प्रचार करायची वेळ तुमच्यावर आली. राजू मामा आता त्या तिकडे प्रचार करताय पाईप चोराचा. मी जळगाव शहराच्या नागरिकांना सांगणार आहे, ही निवडणूक अनेक निवडणुकांपेक्षा वेगळी आहे. मागच्या निवडणुकांमध्ये निदान तुमच्यासमोर सुशिक्षित उमेदवार आहे, सुज्ञ संस्कारित उमेदवार तुमच्यासमोर आहे. पण यावेळेस यादी काढा संतोष भाऊ, पंच्याहत्तर उमेदवारांपैकी अकरा बारा उमेदवार जे झाले त्यांच्या सहित यादी काढा आणि उद्या या जळगाव शहरामध्ये प्रसिद्ध करा की या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांवर किती गुन्हे दाखल आहेत. प्रत्येकावर काही ना काही गुन्हा दाखल आहे, कुटुंबावर गुन्हा दाखल आहे, काही काही कुटुंबाचे तर दादागिरी होत चालली. चाकू सुरे लावणारे उमेदवार, मर्डर करणारे उमेदवार, दहशतीखाली वागवणारे उमेदवार, खंडणी मागणारे उमेदवार, मतिमंद अशा स्वरूपाचे उमेदवार निवडून देणार आहात तुम्ही. तुमच्या वार्डामधलं काय चित्र आहे? समजले कोण उमेदवार आहे दोघांचे दोघं? नितीनजी बर्डे या ठिकाणी पंधरा वर्षापासून का वीस वर्षापासून निवडून येईल, मग विकास राहिला का? सत्ता तुमचे, सगळंच तुमचं, मग विकास या वार्डामधला थांबला का? आता परत तेच आश्वासन तुम्ही देता का? तर दुसरा उमेदवार पाहिला अडकमॉल कसं आहे माहिती आहे? तुम्ही ओळखता की नाही? निदान उमेदवार तरी ओळखता की नाही? तोडीपाणी करणे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी पाहिला, त्याचा विषय इतिहास तुम्हाला माहिती आहे, काय झालं या साहेबांनी काय केलं. नाथा भाऊने महारवतनाच्या जमिनी घेतल्यात म्हणून सुपारी घेऊन बदनाम करण्यासाठी हा माणूस पुढे आला. आणि शेवटी मी चॅलेंज केला, आम्ही घेतल्याच नाही, असेल तर फुकट देऊन टाकेल सगळ्याच्या सगळ्या. कुठे गेला? दिलेलिया हो गया. कुठून तरी सुपाऱ्या घ्यायच्या, कुठून तरी आंदोलन करायचं, लोकांना बदनाम करायचं काम करायचं, अशा स्वरूपाचे उपाय तुमच्या उमेदवाराने केले. याच्यावर पोट भरता यांचं काय उत्पन्नाचं साधन आहे त्यांना. आमचे उमेदवार सुशिक्षित आहे, कॉम्प्युटर इंजिनियर आहे. दुसरा उमेदवार संस्कारी आहे, कधी भांडण मारामारी करणारा नाहीये, कधी असं तोडीबाजी करणारा नाहीये, कधी असे सुपारी घेऊन काम करणारा माणसं नाहीये. मग शहरामधलं वातावरण अत्यंत गढूळ आणि दूषित या लोकांनी करून ठेवलेलं. मी मतदारांना विनंती करणार आहे, उमेदवार तपासून घ्या, ज्याच्यावर कोणताही गुन्हा नाही, ज्याच्या कुटुंबामध्ये कोणावर गुन्हा नाही, अशा स्वरूपाच्या गुन्हेगारांना मत देऊ नका. असं मी म्हणणार नाही. ज्यांच्यावर गुन्हा आहे अशांना मत द्या, असं महायुती म्हणायला लागली. आम्ही गुन्हेगार आहोत, जास्तीत जास्त गुन्हे करणाऱ्यांना आम्ही तिकीट दिलेले आहेत. कुणी पाईप चोर आहे, कुणी सगळे जेलमधून निवडणूक लढवत आहे, कुणी मर्डर केस मध्ये आहे. ज्यादा बोला तो टाळ डालेंगे, छाट डालेंगे. पन्नास पंचवीस वर्षापासून ते राजकारण या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये अनुभवतात. भाजपचे उमेदवार कोण? महायुतीचे उमेदवार. ज्या भारतीय जनता पार्टीने या महाराष्ट्राला गोपीनाथ मुंडे साहेब असताना सांगितलं होतं की गुन्हेगारी मुक्त महाराष्ट्र, गुन्हेगारी मुक्त महाराष्ट्राची घोषणा केली, त्या कालखंडात दाऊद साहेबांना सगळ्यांची गुंडगर्दी त्यांनी मोडून काढले. आज काय चित्र आहे, त्यांना तुम्ही प्रतिष्ठा देऊन राहिले, त्या लोकांना तुम्ही मोठं करताय. निवडून आल्यावर काय करणार आहे? तर महानगरपालिकेमध्ये जाऊन गुंडागर्दी करणार, टेंडर मला पाहिजे, त्याला पाहिजे, याच्यासाठी भानगडी करणार आहे.
त्या महानगरपालिकेला मलिदा खाण्यासाठी यांना या महायुतीला नगरपालिका पाहिजे. कशासाठी तुम्ही गुंडागर्दी करताय? काय एवढ्या लोकांना माघारी घ्यायला भाग पाडलं? काय महाराष्ट्रातलं राजकारणात चाललेलं आहे? कुठल्या युत्या, कुठलं काय चाललेलं आहे? कुणी कुणासोबतही संघ करत. भारतीय जनता पार्टी साधन सुचितचा एक आदर्श म्हणून मानला जातो, तर मी अनेक गावाला आयुष्य भाजपमध्ये काढले. परंतु त्या कालखंडामध्ये अशी स्थिती नव्हती की एम I एमची युती करू, काँग्रेसची युती करू, याच्याशी युती करू. इकडे भांडतात, इकडे एम I एमच्या विषयी तक्रारी करतात आणि तिकडे अकाउंटमध्ये एम I बरोबर युती करतात. एक आहे काँग्रेसचे भांडतात, काँग्रेस दररोज उठले उठले काँग्रेसवर टीका करतात आणि तिकडे अंबरनाथमध्ये वगैरे पाहिलं तर काँग्रेस बरोबर जातात. काँग्रेसचे बारा आमदार, आपले बारा नगरसेवक रात्रीच भाजपने फोडले, सरकार बनवायचं. अरे वा, बारा लोक निवडून दिले ना लोकांनी लोकशाही पद्धतीने, आणि पैशाच्या बळावर त्यांना विकत घेऊन परत आपलं सरकार आणण्यासाठी प्रयत्न करतात. मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे असेल, अन्य ठिकाणी काय चित्र आहे? नाशिकमधलं चित्र काय आहे? काय मारामाऱ्या झाल्या, काय झालं? आणि अशा ठिकाणी निष्ठावान कुठे गेले? निष्ठावान कुठे गेले? त्यांनी संघ उचलायचा. वर्षानुवर्ष त्यांनी मेहनत करायची, कष्ट करायचे आणि ज्यावेळेस तिकिटाच्या वेळ आली आली की नाही, वो होना, ये होना, बाहेरून आलेला गुंड, अशा अनेक शेकडो गुंडांना यांनी तिकीट महाराष्ट्रामध्ये दिले. कुठले संस्कार आहे, कुठले साधन संस्था आहे? परिवर्तन फक्त मतदारच करू शकतो आणि ही तुमची शेवटची संधी आहे. परिवर्तनाच्या दृष्टिकोनाचा प्रयत्न केले पाहिजे असं वाटणार मला वाटायला लागलं. या निवडणुकीत महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे चित्र बदलवण्याची आवश्यकता आहे. आणि माझी विनंती राहणार आपल्या साऱ्यांना या ठिकाणी की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माध्यमातून तुतारी या विषयावर एकवीस उमेदवार या ठिकाणी उभे आहेत.
उमेदवारांचे छाननी करताना उमेदवार तपासून पाहिले की याच्यामध्ये गुंड नाही ना, याच्यामध्ये बलात्कार नाही आहे, याच्यामध्ये कोणी खून दरोडा करणार नाही आहे, हे तपासून घेतलेलं. एक चांगले उमेदवार या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. नाहीतर भाजपचं चित्र तुम्ही पाहिलं, महायुतीचं चित्र पाहिलं, ज्या अंबरनाथ अंबरनाथ शहरामध्ये ज्या लहान मुलीवर अत्याचार झाला, बलात्कार झाला, त्या बलात्कारामध्ये जो आरोपी आहे त्याला स्वीकृत सदस्य म्हणून दिलं. अरे वा, बलात्काराचा आरोपी स्वीकृत सदस्य, आणि तो एक संस्कार संस्कृती शिकवणाऱ्या पक्षाचा, अरे कुठे काय चित्र, एवढे सत्तेचे लालचे झालात तुम्ही, एवढ्या सत्तेसाठी लाचार झालात. म्हणून विनंती आहे माझी शेवटची की संधी आहे, हे उलथून टाका. यांनी मला आश्वासन दिले, वारंवार आम्हाला यांनी फसवलं, वारंवार यांनी या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी येत असताना गप्पा वेगळ्या मारल्या, काम वेगळं केलं. मग या शहराचं चित्र बदलायचं असेल तर मला असं वाटतं की आता नागरिकांनी ते बदलवण्याची गरज आहे. मला माहिती आहे, मी फिरतो, जसं शिवराम पाटील म्हणाले प्रत्येक प्रभागामध्ये तो माझाही संपर्क अनेक लोकांशी आहे. या शहरातल्या जनतेच्या नागरिकांमध्ये आज संभ्रम आहे. ते मला म्हणतात, दादाभाऊ काय करायचं, आम्ही पक्के भाजपचे आहे, पण आता भाजपला मत द्यावं अशी आमची इच्छा होत नाही. हे जे चित्र पाहतो या चित्रापासून भाजप विषयीची नाराजी स्पष्ट त्यांच्या बोलण्यामधून व्यक्त होते. मग मी सल्ला देणार आहे महानगरपालिकेच्या मतदारांना, तुतारी नंबर एक तिथे आमचा उमेदवार. आणि जिथं तुम्हाला असं वाटत असेल की आता उमेदवार नाही आहे, मला बऱ्याच जणांना आता भाऊ काय करायचं, पर्याय नाही हो समोर, भाजपशिवाय पर्याय दिसत नाही आम्हाला, का पर्याय नाही? अरे नोटा सुद्धा पर्याय होऊ शकतो, म्हणून तर नोटा आहे की नाही या ठिकाणी. तुमच्या समोर पर्याय आहे, समोरचा माणूस गरीब असेल तुमच्या समोर पण सुशिक्षित आहे, अपक्ष असेल, तुम्हाला पक्ष चालत नसेल तर अपक्षाला मतदान करायला लागलं त्या ठिकाणी. ज्या ठिकाणी पक्षाचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी पक्षाच्या उमेदवारांना मतदान करा. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटत असेल की याच्यापेक्षा या मानाचा मत कुणालाही, पण भाजपला मतदान या ठिकाणी करणं म्हणजे आज हे चित्र जे आहे, जे अनुभव आहे, हे परत निर्माण करण्यासाठी आहे.
आणि मला माहिती आहे की या जळगाव जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं की अपक्ष यावेळेस कमी निवडून जाईल. लोकांचा आपल्या लोकांचा ह्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर नाराजी. हे कधी चित्र घराणेशाहीवर बोलणारे लोक, खरं घराणेशाही आहे तुमच्या घरात आहे, याच्या घरात. आता तुम्ही काय करताय? सगळे तर घराण्यातलेच आहे. राजबाबाच्या पोरापासून तर बंडूदादा काळेच्या घरापासून, सोनवण्याच्या घरापासून, तर सगळे जर सगळे तुम्ही तर घराण्यातलेच आहे. मग कुठे राहिले तुमचे घराणेशाही? महाराष्ट्रामध्ये नार्वेकरांच्या घरामध्ये तीन तीन तिकडे दिले जातात. विधानसभेचा अध्यक्ष आहे, समोरच्या माणसाला बसवण्यासाठी विधानसभेचा अध्यक्ष प्रयत्न करताय. तुम्ही क्लिप पाहिजे असेल. अरे ज्याच्याकडे लाज मागायची आहे, ज्या राजाकडे लाज मागायची आहे, ज्या माणसाकडे लाज मागायची आहे, तो जर उद्योग करायचे राहिले तर मतदारांना आशेनं पाहायचं कुणाकडे कुणाकडे लाज मागायची? पोलीस यंत्रणा यांची बैठक झालेली आहे. पोलीस यंत्रणा, सगळी प्रशासकीय यंत्रणा दबावाखाली काम करत आहे आणि बाहेरच्या माणसं येऊन या ठिकाणी उभं राहण्याचा प्रयत्न करतात. कोण जामदार? त्या जामदारचा अर्जुन देशमुख तो इथे उभा केला. कसा आमचा माणूस, खास माणूस, ठेकेदारी वगैरे सगळे एकत्र करून गुंडागर्दी करणे. सगळे बाहेरचे लोक सांगायचे जसं काही या महानगरपालिकेतला मतदार विकाऊच आहे, पैशाच्या बळावर आम्ही विकत घेऊन आमच्या माणसं कसे निवडून आणू ही भावना आहे. ह्या रणपाडा या ठिकाणी चित्र बदलावा आणि आपल्या वार्डामध्ये तर बदलावाच बदलावा. तुतारी या चिन्हाला प्राधान्य द्या. या गुंडागर्दींना, या दलालांना, या ब्लॅकमेल करणाऱ्यांना, समोरच्या लोकांना अजिबात मदत देऊ नका. डिपॉझिट गोल करा. हा त्रास तुम्हाला तर नापाकांना ब्लॅकमेल करायला उभा राहतो, तुम्ही कोण लावले? सुपाऱ्या खायच्या, मारामाऱ्या करायच्या, हे करायचं, जायचे का पाच पन्नास लोकांना पैसे द्यायचे, आंदोलन करायचे, खोटे नाटे करायचे, बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा, असे धंदे करणारे उमेदवार तुमच्या वार्डात आहे. आणि ते सुसंस्कृत सभ्य अशा पक्षाकडून आहे. म्हणजे किती खालच्या स्तरावर राजकारण चाललं, राजनीती किती खालच्या स्तरावर चालली आहे तुम्ही अनुभवतात. म्हणजे सारं चित्र बदलवा आणि येणाऱ्या पंधरा तारखेला कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता तुतारी निशाणीवरचे आमचे हे दोन उमेदवार भोगले आणि पवार या ठिकाणी आमचा ललित कुमार रामकिशोर घोगले आणि सुरेश पोपट पवार, पवार सुरेश पोपट या दोघांच्याही तुतारी या निशाणीवर बटन दाबून यांना प्रचंड मताने विजय करा. माझा विश्वास या वार्डातील नागरिकांवर आहे. बऱ्याच वेळा तुम्ही माझ्या आव्हानाला प्रतिसाद दिलेला आहे, याही वेळेस तुम्ही आमच्या आव्हानाला प्रतिसाद द्याल आणि या दोघांनाही प्रचंड मताधिक्याने निवडून असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.